Be ready, start. जानेवारी 1985च्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्र राज्याचे अल्पबचत संचालनालय स्थापन होऊन 28 वर्षे पूर्ण झाली. गेल्या 25 वर्षात महाराष्ट्र राज्यात अल्पबचतीच्या माध्यमातून एकूण 3065 कोटी रुपयांची निव्वळ गुंतवणूक झाली असून केंद्र शासनाकडून 1990 कोटी रुपयांचे दीर्घ मुदतीचे कर्ज प्राप्त झाले आहे. नुकत्याच संपलेल्या सहाव्या पंचवार्षिक योजनेचे मूळ आकार 6175 कोटी रुपयांचा होता आणि 5 वर्षे पूर्ण झाली त्यावेळी सुधारित आकार 6338 कोटी रुपयांचा होता. परिच्छेद. सहाव्या पंचवार्षिक योजनेत अल्पबचतीच्या माध्यमातून सुरुवातीला 824 कोटी रुपये योजना राबवण्याकरिता उभे करावयाचे ठरविले होते. परंतु पुढे वार्षिक योजनेचा आकार वाढत गेला आणि जसजशी अधिक निधीची निकड भासू लागली तसतशी अल्पबचत संचालनालयाने अधिक पद्धतशीरपणे राज्यभर सर्वत्र अल्पबचतीची मोहीम उत्तमरित्या राबवली जाईल आणि त्याचा परिणाम म्हणून 824 कोटी रुपयांऐवजी 1316 कोटी रुपये इतके अर्थसहाय्य अल्पबचतीच्या माध्यमातून मिळाले आणि म्हणून सहाव्या पंचवार्षिक योजनेचा आकार वाढविण्यामध्ये अल्पबचतीचे सिंहाचा वाटा आहे असे म्हटल्यास अतिशयोक्ती ठरणार नाही. परिच्छेद. मध्यवर्ती शासनाच्या सूचनेवरून सुरुवातीला राज्य शासनाने अल्पबचत संचालनालय स्थापन केले. त्यावेळी संचालनालयाचा व्याप फारच कमी होता. प्रामुख्याने जिल्हाधिकारी आणि जिल्ह्यातील इतर अधिकारी यांच्या मदतीने अल्पबचतीची चळवळ लोकांपर्यंत पोहोचवण्याचे काम केले जात आहे.
परिच्छेद. प्राधिकरण व राज्यातील पाच विभागीय मंडळींनी मार्च 1986 अखेर औद्योगिक कामगारांसाठी व इतर गटासाठी एकूण 1,64,733 गाळे बांधले आहेत. त्यापैकी औद्योगिक कामगारांसाठी मुंबईत 29,600 तर इतर भागात 9,072 गाळे बांधले आहेत. परिच्छेद. गलिच्छ वस्ती निर्मूलन योजनेखाली 20,990 गाळे बांधले आहेत. गलिच्छ वस्ती निर्मूलन योजनेखाली 20,990, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी 20,655, अल्प उत्पन्न गटासाठी 32,739, मध्यम उत्पन्न गटासाठी 13,066 आणि उच्च उत्पन्न गटासाठी 3,147 गाळे आहेत. याशिवाय इतर जुन्या योजनेखाली 35,259 गाळे बांधले आहेत. तसेच गलिच्छ वस्ती निर्मूलन योजनेखाली 1,822 भूखंड वाटण्यात आलेले आहेत. स्टॉप.